त्यांनी फडणवीसांवर टीका केलेली आहे. त्यावर फडणवीस म्हणाले होते की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन.
मी जरा आधी यांच्या बोलण्याच्या करेक्शनमध्ये मला एक मुद्दा मांडतो की राज्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उपोषण हे अनेक दिवस चाललं आहे. <clears throat> एक धक्कादायक आकडेवारी समोर येते आहे जी मी अनेक वेळा मांडली. एक शासकीय जाहिरात काही महिन्यांपूर्वी शासनाने मराठा समाजाला कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या याची जाहिरात करताना मी एका ठळक चौकटीमध्ये 10% आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये 3 वर्ष आर्थिक मागासांचं आरक्षण केंद्राने सुरू केल्यापासून 3 वर्ष 8.5%, 8.5%, 8.5% मराठा समाजाला मिळतं. याचं कारण ज्यांना जातीचं आरक्षण आहे त्यांना आर्थिक मागासामध्ये अप्लाय करता येत नाही. मग आर्थिक मागासामध्ये 31च जाती उरतात, त्यातल्या 3 मोठ्या जाती मराठा, ब्राह्मण, लिंगायत. त्यातल्या ब्राह्मण लिंगायतांचं उत्पन्न हे बहुधा फार कमी जणांचं 8 लाखाच्या आतलं असतं, त्यामुळे ते अप्लाय करू शकत नाही. मग 8 लाखाच्या आत उत्पन्न असताना जातीचं आरक्षण नसताना मराठा, गरीब मराठा अप्लाय करू शकतो आणि त्यातून त्याला 8.5% मिळत होतं. ज्यावेळेला <clears throat> मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण दिलं त्याला स्वाभाविकपणे पुन्हा एकदा जातीचं आरक्षण मिळालेला मराठा समाज आहे, CBC नावाचं वेगळं मराठा आरक्षण मिळाल्यानंतर तो 10% आर्थिक मागासाला एलिजिबल राहिला नाही, म्हणजे तो आता 10% आर्थिक मागासाचा फायदा घेऊ शकत नाही. परिणामी उरलं कोण, तर 31मधली एक जात गेली तर 30, 30मधल्या 3 मोठ्या जातीतले उरल्या 2, 2 मोठ्या जातींचं 8 लाखाच्या खाली उत्पन्न सहसा नसते म्हणून उरल्या 28. या 28 जातींमध्ये काल ॲनालायझर नावाच्या एका यूट्यूब चॅनलने आकडेवारी जी दिली आहे ती भीषण आहे की त्याच्यामध्ये मराठा एलिजिबल नाही, ब्राह्मण आणि लिंगायत उत्पन्न असल्यामुळे जास्त असल्यामुळे अप्लाय करत नाहीत, तर फार मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याकांना त्या मिळाल्या. तर अल्पसंख्याकांना मिळाल्याचं दुःख कोणाला असणं कारण नाही, पण त्या 10%मध्ये मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळाल्यामुळे अप्लाय करता न आल्यामुळे मराठा समाजाला SEBCमध्ये आणि OBCमध्ये जी कट ऑफ लाईन आपण म्हणतो की लास्ट नोकरी कितीला गेली ती त्यांची हाय आहे आणि आर्थिक मागासांची कमी आहे. म्हणजे जर आर्थिक मागासांचं आरक्षण मराठा समाजाला असतं तर मराठा समाजातला तरुण तरुणी हा SEBCपेक्षा OBCपेक्षा इथे लवकर लागला असता, आणि त्यामुळे माझं अजूनही म्हणणं आहे <coughs> की मराठा समाजाला जातीचं आरक्षण मराठा म्हणून देणं याच्यामध्ये 10% दिलंही आहे SEBC, त्याची ते टिकवण्यासाठी सगळ्या प्रकारचे प्रयत्न सरकार करणार आहे. किंबहुना त्याच्या आधीचं देवेंद्रच्या काळातलं रिझर्वेशन फेटाळताना सुप्रीम कोर्टाने जी जी निरीक्षणं नोंदवली त्याचा विचार करून 10% दिलं, त्यामध्ये टिकेल. पण भलं जे आहे फायनली ते 10% आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्येच आहे असं माझं मत आहे. परवा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला अबगड करा किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला राज्य अबगड करू शकतं. याचा अर्थ असा की त्या शेड्यूल कास्टमध्ये 13% असणाऱ्या जातीचे 4 गट तयार होणार आणि प्रत्येकाला 3-4 3-4 3-4% मिळणार. OBCचंही असं अबगड करावं यासाठी केंद्राने एक रोहिणी कमिशन अपॉइंट केलं होतं, त्याचा रिपोर्ट आला आणि त्याप्रमाणे जर OBC अबगड झालं तर मग एक कुठला तरी अ किंवा ब किंवा क किंवा ड गट असा तयार होईल की ज्यात कुणबी असेल, आणखीन 50 जाती असतील. मग आता हे जे नव्याने मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की आम्हाला कुणबी करा, OBC करा, ते त्या अबगडामधल्या एका गटात जातील. म्हणजे 19%ला 4% वाढलं तर 4-4.5% जातील. म्हणजे 4-4.5% जायचं, 40-50 जातींच्या मध्ये राहून त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायची, यापेक्षा 10% SEBC किंवा 10% आर्थिक मागास रिझर्वेशन, ज्यात आपल्याला 10% पूर्ण आर्थिक मागासामध्ये 8.5% पूर्ण मिळत आहे, यावर मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचार केला पाहिजे. समाजाचं नाही तर नुकसान होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नीट समजून घेण्यासाठी मी आताही सांगत असताना इतकं सलग सांगितलं की त्यामुळे काही गोष्टी लक्षात आल्या नसतात. ऑन टेबल बसायला पाहिजे की कशामध्ये भलं आहे, काय कोर्टात टिकेल, काय सुप्रीम कोर्टात टिकेल, काय घटनेच्या चौकटीत टिकेल, असं करायला पाहिजे. आणि आता OBC विरुद्ध मराठा असा एक मोठा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे आणि ते सगळं समाजाचं स्वास्थ्य बिघडवणारं ठरेल. आता बोला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar liveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.